नमस्कार मंडळी, आजची खास रेसिपी आहे pavbhaji masala. चला तर मंडळी, pavbhaji masala घरी कसा बनवायचा ते आपण आज बघून घेणार आहोत. सर्वप्रथम मी इथे घेतलेले आहे बेडगी मिरची 5. मी अचूक प्रमाण सांगणार आहे, तेच प्रमाण लक्षात ठेवायचं आहे आणि तसंच बनवायचं आहे. इथे मी 5 मिरच्या घेतलेल्या आहे, त्याच्या आपल्याला मधोमध तुकडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातून बी बाहेर आलं तरी चालेल, ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. पावसाळा असल्या कारणाने मिरच्या थोड्याशा चिवट आहेत, त्यामुळे त्या थोड्याशा चांगल्या भाजून घेते मी, ते जळून द्यायच्या नाही आहेत. मध्यम आचेवर आपल्याला मिरच्या इथे भाजून घ्यायच्या आहे. मंडळी, pavbhaji masala कसा बनवायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर आलाच आहात तर Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज बघायला भेटतील. इथे मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी ते कढई ठेवलेले आहेत, त्यामध्ये घालून घेत आहे अर्ध्याला वरती थोडीशी वाटी धने, गावठी धने घेतलेले आहे मी इथे. त्यानंतर घालून घ्यायचे ते 2 चमचे जिरे, त्यानंतर घालून घेत आहे 2 चमचे बडीशेप. गॅस कमी ठेवायचा जेणेकरून ते जळणार नाही. त्यानंतर मी इथे घालून घेतले आहे 5 ते 6 लवंगा आणि दालचिनीचे तुकडे घालून घेत आहे. त्यानंतर घालून घ्यायची आहे मोठी विलायची. हे आपल्याला मध्यम आचेवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, खूप असे जळून द्यायचे नाही आहे. सर्व मस्त एकसाथ असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता ते खूप छान मी हे भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. मी एकदम अचूक प्रमाणात साहित्य घेतलेलं आहे इथे, ते आता मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे आपल्याला थोडंसं थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खड्या मसाल्यांचा खूप छान वास सुटला आहे, ते मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर भाजून घेतलेली बेडगी मिरची देखील आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. जे काही खडे मसाले असतील किंवा मिरच्या, जे काही साहित्य मी घेतलेलं आहे ते अचूक प्रमाणात घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्याची टेस्ट एकदम तुम्ही जसं बाहेरून मसाला आणतात तशीच येते. खूप छान हा मसाला लागतो. त्यानंतर मी इथे घालून घेत आहे यामध्ये 1 चमचा हळद, त्यानंतर घालून घ्यायची ते 2 चमचे आमचूर पावडर, व्यवस्थित माप घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे घालून घेत आहे काली मिर्च, त्यानंतर लाल काश्मीरी मिरची पावडर घालून घेत आहे. त्यानंतर घालून घ्यायचं आहे काळं मीठ 1 चमचा. सगळं माप मी छोट्या चमच्याच्या साहाय्याने घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला pavbhaji masala बनवून तयार झालेला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर.